ठाकरेंच्या विरोधात एक असा ठाकरे उभा केलाय कारण तुम्हाला प्रचारासाठी आणि सगळ्याच गोष्टींसाठी त्यांची गरज होती, अशा पद्धतीने टीका होती.
राज ठाकरेंना उभं करायचं कोणाची हिंमत नाहीये. rajthackeray हे नेतृत्व मी अनेक चाळीस वर्षापासून पाहतोय. शिवसेना प्रमुख जेव्हा मराठवाड्याच्या दौऱ्यावर असायचे किंवा कुठे जे जायचे त्या टायमाला rajthackeray हा सावलीसारखा शिवसेना प्रमुखाच्या बरोबर असायचा. अनेक वेळा जर तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा त्यांनी शिवसेना प्रमुखाशी संबंध तोडले त्या दिवसापासून आज तागायत त्यांनी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्यांचा पक्ष चालवलेला आहे. म्हणून आम्हाला त्यांना ते नाहीत म्हणून हे घ्यायचं असा रिप्लेसमेंट राज साहेबांची होऊ शकत नाही. तर त्यांचं एक वेगळं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडं असलेला जो मास लीडर ज्याला म्हणतात तो बेस त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांचा फायदा हा महायुतीला होणार आहे.
rajthackeray यांनी आतापर्यंत मोदींवेळेस वारंवार विरोधात भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची विरोधी तलवार मॅन करून महायुतीसोबत येण्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये अर्थकारण झालेलं आहे असं सोशल मीडियावर कालपासून प्रचंड टीका सुरू झाली आहे.
अर्थकारण झालं, खोके घेतले, यांच्याकडे दुसरा विषय काय? राजसाहेबांना मी पैसे दिले का? राजसाहेबांनी कालच्या सभेत सुद्धा सांगितलं की मला जे त्यांचे विचार पडतात त्यामुळे मी आज दिलेला पाठिंबा, जर उद्या एखादी गोष्ट मला पटली नाही तर मी हे राजचं तोंड आहे, हे कधीही उघडेल, हे त्यांनी कालही जाहीर सभेत सांगितलं. म्हणून स्पष्ट वक्तेपणा जो शिवसेना प्रमुखात होता तोच राजसाहेबांमध्ये असल्यामुळं ते स्पष्टपणे बोलतात. पोटात एक आणि ओटात एक हे जे काय उठाबा गटाचं धोरण आहे ते राजसाहेबांमध्ये कुठे पाहायला मिळत नाही. म्हणून त्यांना ना कोणी विकत घेऊ शकत ना आर्थिक बाबीवर चर्चा करू शकत.
राज ठाकरेंनी <clears throat> मोदींना पाठिंबा तर दिला आहे, पण मात्र शहानी त्यांना काहीतरी कमळावर निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव दिला होता, तो त्यांना मान्य नाही, रे रेल्वे इंजिन सोडणार नाही असं राज ठाकरेंनी सांगितलं.
त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली, मी कोणत्याही पक्षाचं चिन्ह घेणार नाही, माझ्या पक्षाचं चिन्ह आहे त्या पक्षावर मी निवडणूक लढणार आहे. परंतु आता लोकसभेला मला कोणतेही मतदारसंघ नकोय, मला राज्यसभा नकोय, मला विधान परिषद नकोय, म्हणून येणाऱ्या विधानसभेचा त्याने एल्गार त्यांच्या कार्यकर्त्याच्या समोर केलेला आहे.
शिवसेना तर राज ठाकरेंना मुन्नाभाई म्हणते राजकारणात.
मुन्नाभाई आहे का ते पिता भीष्म आहेत किंवा आणखीन कोण आहेत का ते श्रीकृष्ण आहेत हे तुम्हाला काही दिवसात जाणवेल. ज्यांचं अस्तित्व संपलंय त्यांनी आता टीका आणि टोमणे मारण्यापेक्षा त्यांच्याकडे दुसरा उद्योग राहिलेला नाही.
नाना पटोलेंच्या गाडीचा अपघात झालाय आणि त्यांच्या कारला चिरडण्याचा प्रयत्न झाला आहे, कुणीतरी हे जाणीवपूर्वक करताय असा काँग्रेसचा थेट आरोप आहे. विरोधकच करताय तुम्ही सगळे असा आरोप आहे.
त्याबद्दल त्यांनी खरं तर संजय राऊतकडे शंकेचे पाल चुकचुकते आमची पण, कारण की ह्या आघाडीमध्ये जर नाना पटोलेचा जर कोणी जर दुश्मन असेल, विरोधक असेल तर तो संजय राऊत आहे. म्हणून याची पोलीस चौकशी झाली पाहिजे आणि कोण याच्या पाठीमागं आहे याचाही शोध घेतला पाहिजे.
राज ठाकरेंच्या बोलण्यामध्ये एक विसंगती जाणवली. ते म्हणतात की राजकीय व्यभिचाराला पाठिंबा देऊ नका आणि दुसऱ्या बाजूला ते भाजपला बिनशर्त पाठिंबा देतात. विसंगती वाटते का?
नाही नाही, कशाची विसंगती आली? राष्ट्रीय राजकीय व्यभिचार करणारे कोण आहेत? हे का कोण शरद पवार कोण आहेत? हे काँग्रेस कोण आहेत? आणि ज्यांच्याबरोबर कधी जायचं नाही असं ज्या शिवसेना प्रमुखांनी म्हणलं होतं त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून पण बसणारे कोण आहेत? हे राष्ट्र राजकीय व्यभिचार ह्या लोकांनी केलेला आहे. म्हणून त्यांच्याबरोबर न जाता ते आज भाजप बरोबर या युतीमध्ये आलेले आहेत, म्हणून त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
दोन हजार एकोणीसला devendrafadnavis राज ठाकरेंना म्हणाले होते की rajthackeray हे आपलं इंजिन किरायाने भाड्यानं देतात.
दोन हजार एकोणीसला कोण काय म्हणलं होतं? संजय राऊत हे मोदी समोर कसे झुकत होते, उबाठा गटाचे नेते कसे झुकत होते, हा जर पूर्वीचा इतिहास पाहिला ना तर यांचे मोदी साहेब मोदी साहेब म्हणणारे आज मोदीच्या विरोधात बोल बोलतायत, त्यांचे आता सगळ्या व्हिडिओ क्लिप बाहेर येत आहेत. आणि म्हणून त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा पहिले स्वतःच्या ह्याच्यामध्ये झाकून झाकून पाहिलं पाहिजे की आपण काय बोलत होतो.
बरं, राज ठाकरेंची इतकी तुम्ही भक्कम बाजू घेताय, मात्र rajthackeray म्हणतात की माझा फक्त मोदींना पाठिंबा आहे. याचा अर्थ शिंदेंना आणि राष्ट्रवादींना पाठिंबा आहे असं होत नाही.
असं नाही, ही ही लो निवडणूक जी आहे ही लोकसभेची आहे. सगळ्याच्या मनोमन आहे की आम्हाला पंतप्रधान मोदींना बनवायचं आहे आणि मोदीच maharashtra तले अठ्ठेचाळीस जागेचे उमेदवार हे मोदी साहेब आहेत, म्हणून मोदींना मतदान, उमेदवाराला मतदान म्हणजे मोदीला मतदान हा आमचा नारा आहे. म्हणून त्यांनी मोदीला पाठिंबा दिला, त्यात काय म्हणजे उमेदवाराला दिला काय आणि मोदींना दिला काय, एकूण एकच.
बरं, फडणवीसांनी ठाण्याचं फार कौतुक केलंय. ठाणे विभाग हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकरिता एक अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. या सगळ्या विभागामध्ये आपलं काम हे सातत्याने वाढत असून भविष्यात देखील हे वाढणार असल्याने येथे सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं असं सांगून तिथे कार्यालय सुद्धा स्थापलेलं आहे. आणि भाजप हा एक प्रमुख पक्ष असल्याचे ठाण्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे जनताही आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याचं फडणवीस म्हणले. ठाण्यावर
निश्चितच आहे, भाजपच्या पक्ष कार्यकर कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षाचा विस्तार केला पाहिजे, पक्ष वाढवला पाहिजे आणि हे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता करत असतो. म्हणून फडणवीस साहेबांनी जे काही विधान केलं ते पक्षाच्या कार्यकर्त्याला एक पुन्हा बूस्ट करण्यासाठी किंवा पुन्हा त्याला एक उभारी आणण्यासाठी केलेलं विधान आहे. म्हणून त्यांचं पक्षाचं कार्यालय झालंय, आणखीन तिथं पक्ष जोमाने वाढव अशा आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत.
अंजली दमानिया आहेत, ते म्हणतात की राज ठाकरेंचा वैचारिक गोंधळ दिसतोय, कहना क्या चाहते हो असं त्यांनी विचारलं.
अंजली दमानिया को पूछ कौन रहा है? ये चिमनी बीच में बीच में क्यों बोलती है?
राजकीय अस्तित्व आहे, कोणत्या पक्षाचे आहात तुम्ही, काहीतरी ट्विट करायचं, कुठेतरी आपलं नाव अस्तित्वात आणायचं, कुठेतरी फोकसमध्ये आणायचं. अरे बंद करा हे धंदे. म्हणून यांच्यावर कॉमेंट्स करणं योग्य नाही आहे.
इथलं काय sambhajinagarचं काय होतं आता?
sambhajinagarच्या जागेबाबत काय अजूनपर्यंत?
गेला ना पाडवा.
पाडव्याचा मुहूर्त तर टळला.
पाडव्याचा मुहूर्त होता, पाडव्याचा मुहूर्त.
sambhajinagar जागेचा तिढा सुटलेला आहे. आज मोदी साहेब नागपूर ठिकाणी आहेत म्हणून आज शक्यता थोडी कमी आहे, परंतु उद्या या sambhajinagarच्या जागेची घोषणा केली जाईल.
उमेदवाराच्या संदर्भामध्ये किती राळ उठली आहे खाली?
उद्या उद्या घोषणा केली जाईल.
नाही नाही, उमेदवार जो संभाव्य उमेदवार दिसताय त्याच्या विरोधात लोकांनी काल जाहीरपणे टीका केली.
उमेदवार
दारूवाला आहेत, असे घोटाळे आहेत, तसे घोटाळे आहेत.
प्रत्येक उमेदवाराबद्दल कोणताही उमेदवार असला तर त्याच्या विरोधात एक जण सपोर्टमध्ये तर दुसरा विरोधात असतो. म्हणून जो योग्य उमेदवार आहे तर शिंदे साहेब त्याच्या नावाची घोषणा उद्या करतील.
छत्रपती sambhajinagarच्या जागेसाठी आता भाजपने पण तयारी सुरू केली आहे.
पण जागा तुम्हाला सुटेल का?
भाजपतर्फे डॉक्टर कराडाने अनेक दिवसापासून मागणी केली, ते आम्हालाही भेटले होते, परंतु युतीमध्ये जागा गेल्यानंतर कराड सुद्धा शिवसेनेचं काम करते.
त्यांच्या पीक सर्वेमध्ये आपण मागे पडला तिथं शिंदेसेने.
कोण कुणाच्या सर्वेमध्ये काय पडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्याचा आता ही वेळ नाहीये. उद्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाईल.
काल तुम्ही म्हटलं होतात की आम्ही पंचेचाळीस पार करू की नाही, ती धाकधुक ती भीती होती. नेमकं ती भीती कोणाची होती असं?
भीती नाही, मताचं विभाजन होऊ नये. काही ठिकाणी थोड्याफार फरकाने उमेदवार जर मागं पुढे आला तर काही जरी असलं तर rajthackeray साहेबांच्या मागे जो काही मास आहे त्यांचे एक मतदान आहे, ते मतदान आम्हाला आता प्लसमध्ये येणार आहे. म्हणून आता धाकधूक वगैरे काही संपलेली आहे, म्हणून आता पंचेचाळीस प्लस करू. आम्ही जे सांगतो ते ठामपणे सांगतो आणि उघडपणे बोलतो, म्हणून आम्ही लपून काही बोलत नाही. होती थोडी भीती, पंचेचाळीस ते चाळीस होतात का बेचाळीस होतात, परंतु आता पंचेचाळीस पार करणार एवढं मात्र निश्चित आहे.
मग rajthackeray महायुतीचा प्रचार करतील का?
ठाण्याची सीटवर पण
नक्कीच करतील. राजसाहेबांच्या सभा या सर्व ठिकाणी होतील, sambhajinagarला सुद्धा होणार आहे. म्हणून आता त्यांचा हा कार्यक्रम घेऊन, त्यांचा असलेला दौरा घेऊन त्या पद्धतीने maharashtraमध्ये maharashtraभर त्यांच्या सभेचं आम्ही आयोजन करणार आहोत.
छेडा झाला काल.
ठाण्याची सीटवर पण devendrafadnavis दावा करत आहे.
त्यांनी दावा करणे त्या वरच्या पा-, वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा संपूर्ण झालेली आहे, म्हणून सांगितलं उद्या काही नावाची घोषणा केली जाईल.
वाघ इतक्या लवकर गवत खायला सुरुवात करेल असं वाटलं नव्हतं, असा टोला विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंना लगावला.
<laughs> वडेट्टीवार वाघ म्हणतात हे काय कमी आहे? शेळ्याच्या कळ-, कळपामधलं एखाद्याने दुसऱ्याला वाघ म्हणणं हे यासाठी काळीच लागतं. आणि मला वाटतं वडेट्टीवार सुद्धा काही दिवसानंतर आमच्याकडे येतील, याची सुद्धा त्याच्याबद्दल थोडं शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व, नाना पटोलेचं काँग्रेसमध्ये असते, असलेलं अस्तित्व हे अख्खा maharashtra पाहतोय, म्हणून त्यांची असलेली बेचैनी ते काही दिवसानंतर उघड करतील एवढं मात्र निश्चित आहे.
म्हणजे भुमरे खा भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच का?
महायुतीच्या जागा वाटप.
भुमरे खासदार झाले की पालकमंत्री तुम्हीच?
मी या गोष्टीवर इथं चर्चा करायला बसलेलो नाही.
बघ कशा
कोण पालकमंत्री होईल, मग हा कोणी गोट्या खेळेल, अशा अशा ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणं योग्य नाही आहे. या ठिकाणी जे maharashtra तले प्रश्न आहेत त्यावर मी बोलणार.
चलो
शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, महायुतीचा जागा वाटपाचा हत्ती बाहेर
ऐकू दे ना, त्यांचं मत आहे ते, त्यांचं मत आहे.
अशी का काळी लावता तुम्ही?
निघाला, शेपूट अडकला आहे.
गाडीने विचारणं काम आहे आपलं.
काय झालं?
महायुतीच्या जागा वाटपाचा हत्ती पार झाला, फक्त शेपूट राहिला आहे. तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल का यावर सुद्धा चर्चा सुरू आहे. मग जागा वाटप होईल का मैत्रीपूर्ण लढतील एकमेकांच्या विरोधात लढेल?
महायुतीमध्ये कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही. महायुतीचे ज्या जागा वाटप होतील ते क्लिअर होतील आणि महायुतीचे जे उमेदवार असतील, भाजपचा असला तर राष्ट्रवादी आणि शिवसेना त्याचा प्रचार करेल, आता मनसे सुद्धा त्यांचा प्रचार करेल. ज्या ठिकाणी शिवसेनेचा असेल तिथं भाजप, राष्ट्रवादी, मनसे त्याचा प्रचार करेल आणि ज्या ठिकाणी भाजप असेल त्या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे त्यांचा प्रचार करणार.
विकास काकांची.
हा,
ठीक आहे, ओके.
काय नाही, फक्त उमेदवार कधी जाहीर होणार एवढंच विचारायचं.
उमेदवार उद्या जाहीर होणार sambhajinagar चा. Thank you.